नमस्कार मंडळी, मी आज पिठलं भाकरीचा बेत करत आहे. चला तर मग आपण आज पिठलं बनवू. पहिले गॅस लावला, मी त्यावरती कढई तापत ठेवली. नंतर मी तेल टाकत आहे कढईमध्ये, दोन पळी तेल टाकत आहे छोट्या. तेल तापलं आहे आपलं. तर आपण पिठल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि हिरव्या मिरची ठेचा आणि हळद. पहिले मी मोहरी टाकत आहे तेलामध्ये, कढीपत्ता टाकत आहे, ठेचलेला लसूण टाकत आहे, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरचीचा ठेचा. तर मी एकसारखं मिक्स करत आहे कांदा ते सगळं मसाले. बघा, हे असं भाजून घ्यायचं थोडं दोन मिनिट परतून. नंतर आपण त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकत आहे. परत मिक्स करत आहे कांदा आणि मीठ वगैरे. आता असं हळद टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं हळद पण आपल्याला. आता त्यामध्ये पाणी टाकत आहे, एक ग्लास पाणी टाकत आहे छोटा. मला दोन माणसांसाठीच पिठलं बनवायचं आहे, त्यामुळं मी एकच ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. हे बघा, आता बेसन पीठ मी एका बाउलमध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. ते असं घालून मिक्स करत राहायचं, जेणेकरून भांड्याला आपलं पीठ चिकटणार नाही. एकसारखं असं मिक्स करायचं, गुठळ्या पण होणार नाहीत. बघा, हे असं सतत हलवत राहायचं, एकसारखं पिठलं होतं असं. हे बघा, आता आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावरती. पाच मिनटं अशी वाफ द्यायची. पाच मिनटानंतर आपण झाकण काढणार आहोत, परत मिक्स करणार आहोत. आपलं पिठलं खाली कढईला लागलेलं नाही ना हे बघायचं, पूर्ण हलवायचं, मिक्स करायचं. हे बघा, खूप छान वाफ आली. त्यामध्ये आता कोथिंबीर टाकूया आपण, मिक्स करून घेऊया एकसारखी. नंतर त्याच्यावरती आपण आता झाकण ठेवायचं आहे आणि पा तेल सुटेपर्यंत पाच मिनटं वाफ द्यायची. हे बघा, आपली कशी मस्त अशी वाफ बसलेली आहे आणि आपलं पिठलं तयार आहे. बघा मस्त असं. चला तर मग आता ज्वारीची भाकरी बनवूया. त्यासाठी मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवते.
पीठ चाळून घेत आहे. हे बघा, ज्वारीचं पीठ आहे हे. मला दोनच भाकरी बनवायच्या होत्या म्हणून मी थोडंच पीठ ब घेतलं आहे. तुम्हाला जितक्या बनवायच्या असतील तितक्या तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये गरम पाणी केलेलं टाकत आहे, जेणेकरून आपली भाकरी मऊ मऊ बनावी. हे बघा, पाणी गरम असल्यामुळं मी चमच्याने मिक्स करत आहे पहिले, हाताला आपल्या चटका बसू नये म्हणून. नंतर मी हाताने मिक्स करून घेत आहे चांगलं. हे असं मिक्स करून घ्यायचं. माझी आई अशी भाकरी बनवते, तिनं मला अशी भाकरी बनवायला शिकवले. तुम्ही कशी भाकरी बनवता हे पण माझ्या सो मा मला कमेंट करून सांगा. हे बघा, असं आपलं आपण पीठ मळायचं एकसारखं मस्त असं. थोडं थोडं थंड पाणी घेऊन मळायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही, नाहीतर आपलं पीठ पातळ होऊ शकतं. एकसारखं पीठ मळून घ्यायचं. थंड पाण्याचा हात लावून लावून पाणी पीठ मळून घ्यायचं. हे बघा, आता तुम्ही बघू शकता एकसारखा गोळा झाला आपला. आता त्यातील थोडंसं भाकरी बनवणे इतकं पीठ मी काढून घेतलं, त्याचा गोळा बनवला. आता सुकं पीठ खाली थोडंसं घेत आहे, त्याच्यावरती आता भाकरी मी तयार करत आहे. ही अशी मी भाकरी करते, एका साईडला हात लावते की जेणेकरून ती भाकरी गोल असा आकार त्याचा छान येतो म्हणून. तुम्ही कशी भाकरी बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला पिठलं भाकरी आवडते का हे पण नक्की सांगा. झाली आपली भाकरी तयार. बघा, एकसारखी अशी गोल. हे बघा मी कशी तयार केली आता, एकदम सुंदर अशी गोल. आता मी ही तव्यावर टाकत आहे. पिठाच्या बाजूवरती आपण आता पाणी लावून घेत आहे सगळीकडं, एकसारखं पाणी लावून घ्यायचं. हे बघा मी कशी लावून घेत आहे तसं. पाणी लावून झालं की सुकेपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीची तयारी करू. परत पीठ तसंच मळून घ्यायचं, मऊसर असं घट मऊसर. पाणी सुकलेलं आहे आपलं, आता भाकरी पलटून घेऊ. दुसऱ्या भाकरीचं पण पीठ मऊसर मळून झालं की गोळा करून घ्यायचा. खाली थोडंसं पीठ, सुकं पीठ टाकायचं आणि भाकरी बनवायला घ्यायची.
तव्यावरची भाकरी पण चेक करत राहायचं, कुठं कच्ची असेल तिथं भाजून घ्यायची. नंतर पलटी तव्यावरच भाकरी भाजायची. मी तव्यावरच पलटी भाकरी भाजते. तुम्ही कशी भाकरी करता ते पण कमेंट करून सांगा मला. कशी भाजता, चुलीवरती भाजता की गॅसवरती भाजता, तव्यावरती असं माझ्यासारखं. हे बघा, असं मी भाकरी भाजते. दोन्ही साईडनं अशी मस्त अशी भाकरी भाजून घ्यायची, खरपूस अशी. झाली आपली तयार भाकरी, काढून घ्यायची. आता आपण ताट वाढायला घेऊया. मी एक ताट घेतले, प्लेट घेतली, त्यामध्ये आता मी तयार केलेलं बेसन घेते, पिठलं. तयार केलेली भाकरी घेते, ठेचा आणि माझ्याकडं पातीचा कांदा ओला होता तो घेते. झाले तयार आपली पिठलं भाकरी. या खायला. धन्यवाद.